नमस्कार. आता आपण शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी या परीक्षेचा आराखडा बघणार आहोत. यात प्राथमिक म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवी व उच्च प्राथमिक म्हणजे इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या दोन स्तरांतील शिक्षकांसाठी प्रत्येकी एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका राहतील. दोन्ही स्तरांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास दोन्ही प्रश्नपत्रिका अनिवार्य असतील. या दोन्ही प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व काठिण्य पातळी अनुक्रमे माध्यमिक व उच्च माध्यमिक शालेय अभ्यासक्रमावर आधारित राहील. याचा अर्थ असा की पेपर क्रमांक एक जो आहे इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीसाठी याची जी काठिण्य पातळी आहे ती माध्यमिक म्हणजेच इयत्ता दहावीच्या अभ्यासक्रमाशी आधारावर असेल. तर दुसरा जो पेपर आहे उच्च प्राथमिक स्तरासाठी इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या वर्गातील अध्यापनासाठी पात्र होणाऱ्या शिक्षकांना प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि त्याची काठिण्य पातळी ही जी उच्च माध्यमिक शालेय अभ्यासक्रम म्हणजे इयत्ता बारावीपर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित राहील. आता पात्रता गुण, आता ही शिक्षक पात्रता चाचणी यासाठी पात्रता होण्यासाठी आपल्यास किती कमीत कमी गुण आवश्यक आहे? तर खुला प्रवर्ग जर असेल, ओपन कॅटेगरी असेल तर त्यासाठी साठ टक्के गुण आवश्यक आहेत. म्हणजेच पेपर हा एकशे पन्नास मार्कांचा आहे तर किमान नव्वद गुण मिळवणे आवश्यक आहे. जर आपण गुण मिळवले नव्वद तर आपण खुल्या प्रवर्गासाठी ही परीक्षा पात्र होऊ. त्यानंतर इतर जे प्रवर्ग आहेत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व इतर मागास वर्ग प्रवर्ग आणि अपंग उमेदवारही असतील यासाठी पंचावन्न टक्के गुण आवश्यक आहे. म्हणजेच एकशे पन्नासपैकी किमान ब्याऐंशी पॉईंट पाच म्हणजेच त्र्याऐंशी गुण मिळवणे आवश्यक राहील. शिक्षक पात्रता परीक्षेचे महत्त्व आपण पहिल्या व्हिडिओमध्ये देखील बघितलेलं आहे की बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार यापुढे सर्व प्राथमिक शिक्षकांकरता म्हणजे इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्यात येत आहे. ही बाब प्राथमिक शिक्षण इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी देणाऱ्या सर्व शाळांमध्ये सर्व व्यवस्थापन, सर्व माध्यम, सर्व परीक्षा मंडळे, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी सर्व शिक्षकांना लागू राहील. त्यामुळे आपण देखील जे भावी शिक्षक होणार आहेत आणि सध्या कार्यरत असलेले शिक्षक यांनी देखील ही परीक्षा देण्यास काही अडचण नाही.
आता वारंवारता आणि वैधता, अनेकांचा प्रश्न आहे की शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी हे देण्यासाठी काही कालावधी आहे का, म्हणजे किती अटेम्प्ट आपण हे देऊ शकतो? तर शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दरवर्षी आवश्यकतेनुसार किमान एकदा शासनामार्फत घेण्यात येईल. तर दोन हजार चोवीस नंतर दोन हजार पंचवीस या वर्षासाठी जी परीक्षा आहे ही तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. उत्तीर्ण उमेदवारांना शासनातर्फे शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी प्रमाणपत्र देण्यात येईल. या प्रमाणपत्राची वैधता निर्गमित केलेल्या दिनांकापासून, म्हणजे याची जी व्हॅलिडिटी आहे ती आजीवन राहील. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना गुणवत्ता पातळीत वाढ करण्यासाठी सदर परीक्षेस कितीही वेळा प्रविष्ट होता येईल. याचा अर्थ असा आहे की आपण जर परीक्षा उत्तीर्ण झाली तर आपणास या परीक्षेमधील गुणवत्ता पातळीत जर वाढ करायची असेल तर सदर परीक्षा आपण कितीही वेळा प्रविष्ट होता येईल, म्हणजे याला काही मर्यादा नाही आहे. अटेम्प्ट्स तुम्ही किती देऊ शकतात. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवाराला थेटपणे नोकरी मिळणार नाही किंवा नोकरीसाठी त्यांचा कोणताही हक्क राहणार नाही. म्हणजे याच परीक्षेच्या आधारे तुमची निवड होणार नाही, कारण यानंतर आपणास पुन्हा एकदा teachers aptitude and intelligence test म्हणजेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही द्यावी लागणार आहे. जर आपण इयत्ता पहिली ते पाचवीसाठी ही किंवा इयत्ता सहावी ते आठवी म्हणजे पेपर एक व पेपर दोन या दोनही शिक्षक पात्रता परीक्षा जर आपण पास होत आहोत तर टेटद्वारे ज्या जाहिराती येतील त्या इयत्तेसाठी, त्या स्तरासाठी, तर आपण त्या जाहिरातीसाठी, त्या स्तरासाठी ही परीक्षा पास झाल्यानंतर पात्र होणार आहोत. जर समजा आपण जर तीच परीक्षा पात्र होत नाही आहे त्या स्तरासाठी तर आपण त्या जाहिरातीसाठी पात्र नसणार आहोत. कार्यपद्धती. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी शासनातर्फे किंवा शासनाने नियुक्त केलेल्या प्राधिकरण किंवा संस्थांद्वारे घेण्यात येईल आणि या परीक्षेचा खर्च भागवण्यासाठी प्राधिकरण किंवा संस्थांना योग्य ती फी आकारण्याची मुभा राहील. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी आयोजन करण्याची सर्व जबाबदारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यावर सोपवण्यात येत आहे. आता प्रश्नपत्रिकेचा आराखडा व स्वरूप. कोणत्याही परीक्षेची तयारी करताना त्या प्रश्नपत्रिकेचा आराखडा आणि त्या परीक्षेचं स्वरूप समजून घेणं फार महत्त्वपूर्ण आहे. तर शिक्षक पात्रता परीक्षा ही दोन स्तरांवर घेतली जाते. प्राथमिक स्तर पेपर एक इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी वर्गासाठी पात्र होण्यासाठी, उच्च प्राथमिक स्तर पेपर दोन इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या वर्गासाठी. प्राथमिक व उच्च प्राथमिक या दोन्ही स्तरांवर अध्यापन करू इच्छिणाऱ्या शिक्षकांसाठी दोन्ही पेपर म्हणजे पेपर एक व पेपर दोन अनिवार्य असतील. पेपर एक इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, दोन हजार पंचवीस या वर्षातला पेपर रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असेल. त्याची वेळ दिलेली आहे दहा वाजून तीस मिनिटे ते दोन वाजेचा, म्हणजे वेळ दोन तास तीस मिनिटे, एकशे पन्नास मिनिटे आणि प्रश्न असतील एकशे पन्नास आणि प्रत्येक प्रश्नाला एक गुण, असे एकूण एकशे पन्नास गुणांसाठी हा पेपर होणार आहे. त्यात विषय यात पाच उपघटक आहेत. भाषा एक म्हणजे जी आपली मूळ माध्यम आहे त्या भाषा एक आणि या व्यतिरिक्त आपण आणखी एक भाषा घेऊ शकतो. तर भाषा एकसाठी गुण असतील तीस, प्रश्नसंख्या असेल तीस, प्रश्न स्वरूप असेल बहुपर्यायी. या संपूर्ण प्रश्नपत्रिका या मल्टिपल क्वेश्चनच्या आहेत, बहुपर्यायी स्वरूपाच्या आहेत. भाषा दोन यासाठी गुण असेल तीस, प्रश्नसंख्या असेल तीस. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र गुण असतील तीस, प्रश्नसंख्या असेल तीस. गणित गुण तीस, प्रश्नसंख्या तीस. परिसर अभ्यास गुण तीस, प्रश्नसंख्या तीस. अशी एकूण प्रश्नसंख्या असेल एकशे पन्नास आणि गुण असतील एकशे पन्नास. आणि या परीक्षेसाठी, या स्तरासाठी जर आपणास पात्र व्हायचं असेल खुल्या प्रवर्गातून तर आपल्याला किमान नव्वद गुण मिळवणे अनिवार्य आहे, म्हणजेच साठ टक्के गुण. त्याचप्रकारे पेपर दोन आहे इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी, गुण एकशे पन्नास, वेळ दोन तास तीस मिनिटे म्हणजे एकशे पन्नास मिनिटे. तर हा पेपर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस याची वेळ दिलेली आहे दोन वाजून तीस मिनिटे ते पाच वाजेपर्यंतचा. यात विषय उपघटक आहेत पाच चार, अगोदरच्या याच्यात पाच होते त्याच्यात चार आहेत. भाषा एक आहे, प्रश्नसंख्या तीस, गुण तीस. भाषा दोन आहे, प्रश्नसंख्या तीस, गुण तीस. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र प्रश्नसंख्या तीस आणि गुण तीस. बघा, नव्वद प्रश्न आणि नव्वद गुण. पेपर एक सारखेच आहे, फक्त पेपर एकला याची जी काठिण्य पातळी आहे ही माध्यमिक स्तरापर्यंतची आहे, म्हणजे दहावीच्या इयत्तेपर्यंतची आहे. तर या पेपर दोनची काठिण्य पातळी ही बारावीच्या म्हणजे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतची असेल. यात ज्या विषयात आपलं पदवी आपण मिळवलेली आहे, ग्रॅज्युएशन मिळवलेले आहे, त्या विषयाचा आपण निवडायचा आहे. म्हणजे सामाजिक शास्त्र, तर माझा इतिहास किंवा भूगोल किंवा मराठी, हिंदी, इंग्रजी म्हणजे कोणत्याही भाषा या विषयात जर माझं पदवी मी मिळवलेली असेल तर मी सामाजिक शास्त्र या विषयासाठी हा पर्याय निवडायचा आहे. आणि ज्याचं बी एस सी झालेलं आहे म्हणजे गणित आणि विज्ञान, त्यासाठी हा विषय आपण निवडायचा आहे. तर यांना सामाजिक शास्त्र किंवा गणित व विज्ञान यापैकी जो आपण विषय निवडणार आहोत त्याचे गुण असतील साठ, प्रश्नसंख्या असेल साठ, म्हणजे एकूण गुण असणार एकशे पन्नास, प्रश्नसंख्या असणार एकशे पन्नास.
हे पुन्हा एकदा समजून घ्या, सामाजिक शास्त्रे कोणी निवडायचं आहे आणि गणित व विज्ञान कोणी निवडायचं आहे. जो आपला पदवीचा विषय आहे त्या पदवीच्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला हे दोन पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक विषयाचा पर्याय आपण निवडायचा आहे. शिक्षक पात्रता परीक्षा अभ्यासक्रम पेपर एकसाठी आपण बघितला आहे की प्रथम भाषा जो आहे तो इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम राहील. द्वितीय भाषा इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम राहील. म्हणजे पेपर एकसाठी पाचवीच्या अभ्यासक्रमाचे पाठ्यक्रम यात राहणार आहे. पेपर एक आपण बघितला, प्रथम भाषा इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम, द्वितीय भाषा इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या पेपर एकमध्ये या विषयाच्या अनुषंगा संघाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र यासंबंधी व सहा ते अकरा वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय अंतःक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असेल. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहील. यासाठी आपण एक ते पाचसाठी डी एडचं जुन्या अभ्यासक्रमाचं मानसशास्त्राचं पुस्तक आपण अभ्यासू शकतात. यातले बरेचसे प्रश्न या पाठ्यपुस्तकावर आधारित विचारले गेलेले आहेत. जर आपण मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं तर तर यात फडके प्रकाशन आहे, सुविचार प्रकाशन आहे, जे आपल्याला उपलब्ध होईल ते आपण या संदर्भात वाचायचं आहे. आणि प्रथम भाषा द्वितीय भाषेसाठी आपण कोणतंही पाठ्यपुस्तक वापरू शकतो. उदाहरणार्थ मराठी जर विषय असेल तर मराठी व्याकरण नितीन प्र मराठी व्याकरणासंदर्भात नितीन प्रकाशनचं मोरा वाळिंबे सरांचं पुस्तकही चांगलं आहे, किंवा आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक देखील मराठीसाठी वापरू शकतो. आणि जर द्वितीय भाषेसाठी आपण इंग्रजी हा पर्याय निवडत असाल तर बाळासाहेब शिंदे सरांचंच इंग्रजीचं पण एक पुस्तक आपण रेफर करू शकतो. इतरही काही बाजारात पुस्तक असेल ती आपण उपलब्ध करून घेऊ शकतो. गणित गणित विषयाचे संबंधित प्रश्न हे गणितातील मूलभूत संबोध, तार्किकता, समस्या निराकरण व गणित विषयाचे अध्यापन, शास्त्रीय ज्ञान या मुद्द्यांवर आधारित असतील. विषयांची व्याप्ती इयत्ता पहिली ते पाचवी प्रचलित अभ्यासक्रमावरील असेल. यासाठी आपण इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीची गणिताची पाठ्यपुस्तकं तर इयत्ता दहावीपर्यंत आपण ही पाठ्यपुस्तकं रेफर करू शकतात, करावीत.
परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यास विषयाशी संबंधित प्रश्न हे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयातील मूलभूत संबोध व या विषयांचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या मुद्द्यांवर आधारित असतील. परिसर अभ्यासाची व्याप्ती इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमानुसार असेल. मात्र पुनर्रचित जो प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार बारा आलेला आहे त्यामध्ये इयत्ता पहिली व इयत्ता दुसरीला स्वतंत्रपणे परिसर अभ्यास हा विषय नाही, पण इयत्ता तिसरीला परिसर अभ्यास आहे. इयत्ता चौथीला परिसर अभ्यास एक आणि परिसर अभ्यास दोन ही पुस्तकं आहेत. परिसर अभ्यास दोन ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित आहे. ते पुस्तक आपण निक नक्कीच मिळवा आणि वाचा. यावर अधिकाधिक प्रश्न विचारले जातात. इयत्ता पाचवीसाठी पेपर एक, भाग एक आणि भाग दोन असे देखील दोन पुस्तकं आहेत. भाग दोनमध्ये माणसाची गोष्ट म्हणजे मानवीय उत्क्रांतीचा इतिहास हा दिलेला आहे, तो देखील आपण वाचायचा आहे. परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा व गणित या विषयांमध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. इयत्ता तिसरी ते इयत्ता पाचवी प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चारमधील इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयांचा पाठ्यक्रम लागू राहील. काठिण्य पातळी वरील सर्व विषयांच्या इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. तर आपण याबरोबर इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमाबरोबर दहावीपर्यंतचे जे पाठ्यपुस्तकं जर आपण संदर्भ म्हणून वापरली तर अतिशय उत्तम असेल. आता आपण पेपर दोनकडे बघूया. प्रथम भाषा इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम राहील. द्वितीय भाषा इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम राहील. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या अनुषंगाने विचार विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र यासंबंधी, म्हणजे आपण यासाठी बी एडचं जर आपणास मानसशास्त्राचं पुस्तक मिळालं तर आपण त्यात रेफर करू शकता, किंवा इयत्ता अकरावी व बारावीचे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाचं पुस्तक जर मिळालं तर आपण संदर्भ म्हणून यात वापरू शकतात. व अकरा ते चौदा वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असेल. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहील. म्हणजे अध्यापनशास्त्र अध्यापनशास्त्रामध्ये ज्या अध्यापनाची विविध पद्धती आहे, या शिक्षकप्रधान अध्यापन पद्धती असतील किंवा विद्यार्थीप्रधान अध्यापन पद्धती असतील, या सर्व अध्यापन पद्धतींवर देखील प्रश्न विचारले जातात. अभ्यासक्रमाच्या ज्या संरचना आहेत यावर देखील आधारित प्रश्न विचारले गेलेले आहेत.
गणित व विज्ञान, ज्या गणित व विज्ञान विषयासाठी एकूण साठ गुण असतील, त्यापैकी तीस गुण गणिताचे व तीस गुण विज्ञान या विषयासाठी असतील. यामध्ये विज्ञान व गणित विषयातील मूलभूत संबोध, समस्या निराकरण क्षमता, गणित व विज्ञान विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या संबंधीचे असतील. संबंधित विषयाचा अभ्यासक्रम हा इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यक्रमाला लागू राहील. तसंच सामाजिक शास्त्र, अध्यापनशास्त्रीय ज्ञानासंबंधी सामाजिक शास्त्र या विषयासाठी साठ गुण असतील. यामध्ये प्रश्न सामाजिक शास्त्रीय संकल्पना आणि आशय असतील. यासाठी इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम राहील. जर आपण इयत्ता सहावीचं बघितलं तर प्राचीन भारताचा इतिहास आहे. इयत्ता सातवीचं बघितलं तर मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे आणि इयत्ता आठवीचं बघितलं आपण इतिहास तर हे आधुनिक भारताचा इतिहास आहे. तसंच इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल या विषयाची पाठ्यपुस्तकं, क्रमिक पाठ्यपुस्तकं आपण यासाठी संदर्भ ग्रंथ म्हणून वापरणे योग्य राहील. या पद्धतीने जर आजपासून आपण आपणास ऐंशी दिवस उपलब्ध आहेत, या ऐंशी दिवसात आपण नियोजन करूयात आणि शिक्षक पात्रता चाचणीसाठी आपण पात्र होऊयात. यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.